मिरजेत पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी, हिंदू एकता आंदोलन मिरजतर्फे मागणी, प्रांत अधिकारी यांना निवेदन. पश्चिम बंगाल येथे सुरू असलेला हिंसाचार रोखण्यासाठी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचे सरकार बरखास्त करून पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी आज हिंदू एकता आंदोलन मिरज शहरतर्फे करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या डिजिटल पोस्टरला जोडे मारून त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. ममता बॅनर्जी यांचे सरकार त्वरित बरखास्त करून तेथे राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी करण्यात आली. याचे निवेदन आज मिरज प्रांत अधिकारी उत्तम दिघे यांना देण्यात आले. यावेळी सोमनाथ गोरखिंडे, संजय झांबरे, सूर्यकांत शेंगणे, विजय शिंदे, प्रकाश जाधव, गजानन मोरे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटना कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी मिरज शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते व देशप्रेमी नागरिक या ठिकाणी यांच्या वतीनं आज प्रांत साहेबाला आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आजचा उद्देश असा आहे की नुकताच केंद्र सरकारनं वक्फ कायदा या ठिकाणी जाहीर केलेला आहे, मंजूर केलेला आहे. काही जणांना मान्य आहे, काही जणांना नसेल. लोकशाही आहे, विरोध करण्याचे, आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. पण या विरोधाच्या नावाखाली पश्चिम बंगालच्या सरकारनं आणि तिथल्या मुख्यमंत्र्यांनी बांगलादेशच्या अतिरेक्यांना आणि पाकिस्तानच्या अतिरेक्यांना हाताशी धरून पश्चिम बंगालमधल्या हिंदूवर अत्याचार, अन्याय करायला सुरुवात केलेली आहे. आठ दिवस झालं, अतिशय क्रूर पद्धतीनं त्या ठिकाणी मंदिरावरती हल्ले, लोकांवरती हल्ले, नागरिकांवरती हल्ले व्हायला लागलेले आहेत. लोकांनी आक्रोश मांडलेला आहे त्या ठिकाणी. नुकताच पश्चिम बंगालच्या राष्ट्रपतींनी त्या ठिकाणी पाहणी करून आपला अहवाल तयार केलेला आहे. आमची या ठिकाणी अशी मागणी आहे प्रामुख्यानं की लवकरात लवकर ममताजींचं सरकार बरखास्त करून पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी.